नमस्कार मित्रांनो, मी तुमचा सहकारी मित्र भूमेश आणि रानातली पाखरं या आपल्या चॅनलमध्ये तुमचं मनातून सर्वांचं स्वागत. मित्रांनो, रासायनिक शेती करत असताना ज्या काही खर्च येतो तो शेतकऱ्याला परवडण्याजोगा खर्च राहत नाही. त्यावेळेला शेतकऱ्याकडे एक पर्याय असतो की आपली शेती परवडली पाहिजे म्हणून सध्या तरी सेंद्रिय शेतीकडे वळणं किंवा नैसर्गिकरित्या शेती करणं हा एक सर्वोत्तम असा पर्याय आहे. परंतु सेंद्रिय शेती करत असताना नेमके वेगवेगळ्या पद्धतीच्या अडचणी येतात आणि वेगवेगळ्या पद्धतीच्या समस्या येतात का बा ते याच्यात काय टाकावं काय नाही टाकावं, अशी बरीचशी व्हिडिओ जे आम्हाला तुपल्याला आपल्याला यूट्यूबवरती पाहायला मिळतील. त्यासोबतच सेंद्रिय शेतीमध्ये लेंडी खत जो आहे म्हणजे एक कोंबडी खत जे म्हणतो आपण, कोंबडी खत म्हणा किंवा चिचडी खत म्हणतो, तो सुद्धा एक सर्वोत्तम एक असा पर्याय आहे. आणि जो कोंबडी खत आहे हा कोंबडीचा जो खत असतो किंवा कोंबडीनं खाल्लेलं विष्ठा करते, विष्ठा केल्यानंतर म्हणजे संडास कोंबडीची, हा जो खत आहे हा खत एकदम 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 बेस्ट खत आहे शे सेंद्रिय शेतीसाठी, एकदम बढिया खत आहे. पण तेही विसरून चालणार नाही की हा गरमसुद्धा आहे. परंतु सेंद्रिय शेती करण्यासाठी आपण कोंबडी खत जर का वापरत असू तर हा एक आपल्या शेतीला जवळपास तेराशे सॉरी तेरा प्रकारचे घटक आपल्या मातीला मिळवून देते आणि तेरा प्रकारचे घटक आपल्या मातीत मिसळवून देते, मातीसाठी आपल्या पिकांना देते आणि त्यासाठी कोंबडी खत हा एक सर्वोत्तम असा पर्याय आहे. हे करत असताना आपल्याला आपल्या शेतीमध्ये जेव्हा आपण कोंबडी खत टाकतो तर ते कोंबडी खत टाकत असताना काळजी घेणं महत्त्वाचं आहे की ते ताजं असायला नाही पाहिजे, ते शिळं असायला पाहिजे. जेवढं शिळं असेल तेवढं कोंबडी खत चांगलं असते. पण यदा कदाचित समजा तुम्ही वापरत असाल किंवा आपल्याला जाणीव नसेल की हे शिळं आहे, ताजं आहे, काही समजत नाही आहे काय आहे, तर अशा वेळेला ते कोंबडी खत तुम्ही एक पीक लागवडीच्या एक ते दीड महिना अगोदर आपल्या मातीत टाकून ठेवायचं. त्यानंतर त्याला थंड होऊ द्यायचं. त्या ठिकाणी दोनदा, एकदा, दोनदा, तीनदा जवळपास तुम्ही पाण्याचा शिडकाव किंवा पाणी जर का दिलं किंवा तुम्ही स्प्रिंकलरनं सुद्धा पाणी देऊ शकता किंवा पटपाणी सुद्धा देऊ शकता, तर त्याचा जर का वापर केले तर निश्चितच तो जो खत आहे, कोंबडी खत आहे, तो थंड होईल आणि थंड झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या शेतीसाठी एक सर्वोत्तम चांगला एक फायदा झाला. दुसरं असं की जे तुम्ही कोंबडी खत वापरताय ते कोंबडी खत वापरत असताना एकरी आता किती वापरायला पाहिजे हा सुद्धा एक प्रश्न आहे. तर एक तुम्ही सरासरी पाच ते पंधरा टनपर्यंत तुम्ही हे कोंबडी खत वापरू शकता आणि आपल्या मातीचा पोत हा दुरुस्त करू शकता. आपण विविध व्हिडिओ या चॅनलवरती ऑर्गॅनिक किंवा सेंद्रिय शेतीवरती आपण टाकलेली आहेत, ते व्हिडिओसुद्धा तुम्ही पाहू शकता. अशीच नवीन नवीन व्हिडिओसाठी आणि आपल्या नवीन नवीन चांगल्या चांगल्या माहितीसाठी आपल्या चॅनलला तेवढं सबस्क्राईब करून घ्या आणि आपली व्हिडिओ जर का आवडत असतील तर नक्की शेअर करा, इतरांना सुद्धा लाईक करा आपल्या व्हिडिओला. तर भेटूया आपण पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन माहितीसोबत आपल्यासोबत भेटूया. तर काळजी घ्या स्वतःची आणि आपल्या परिवाराची सुद्धा. सर्वांना नमस्कार.